आज आपण झटपट बनणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजेच हिरव्या मुगाचे धिरडे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी हिरवे मूग भिजत घातले होते. त्यानंतर त्याला फडक्यात बांधून अशा पद्धतीने त्याला आता मोड आलेले आहेत. तर आता आपण धिरडे तयार करण्यासाठी एक मिक्सर जार घेतलेला आहे. या मिक्सर जारमध्ये आता आपल्याला हे हिरवे मूग घालायचे आहेत. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर यामध्ये आता आपण 2 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा लहानसा तुकडा आणि जिरं घालणार आहोत अर्धा चमचा आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचे, जास्त नाही घालायचं आपल्याला पाणी. आणि आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत आणि एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाडसर नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे धिरड्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेते आणि आपलं धिरड्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर झटपट असे हे धिरडे आपण करून घेऊया. गॅसवरती ऑलरेडी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्याला मी तेल लावून घेते आणि छान असा हा पॅन तापला गेलेला आहे. तवा आता छान तापलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे धिरडं सोडायचं आहे. धिरडं सोडताना एकदम पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, कारण मुगाचे जे धिरडे असतात ते नाजूक असतात, त्यामुळे थोडेसे जाडसरच ठेवायचे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे पसरवून घेते आणि जिथे तुम्हाला वाटते पातळ आहे तर तिथे तुम्ही तिथे मिश्रण ओतून घेऊ शकता. आणि गॅसची फ्लेम आता इथे आपल्याला लो टू मीडियम ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवरती खालची बाजू व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची. साईडनी आपल्याला तेल सोडायचे जेणेकरून हे धिरडं चिकटणार नाही. धिरडं करण्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, जेणेकरून आपलं जे धिरडं आहे ते व्यवस्थित निघलं जाईल. तर आता साईडच्या कडा आपण अशा पद्धतीने सुरुवातीला सोडून घ्यायचे आहेत आणि आता आपण हे धिरडं पलटून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या या धिरड्याला. आणि आता खालची बाजू पण छान अशी ही भाजली गेलेली आहे. तर आता आपण तयार झालेलं धिरडं डिशमध्ये काढून घेऊया. तर मस्त असं हे धिरडं तयार झालेलं आहे आणि आता मी हे काढून घेते.
आता हे धिरडं तुम्ही गरमागरम खाऊ शकता. तर आता दुसरं धिरडंसुद्धा मी अशाच पद्धतीने करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी दुसरं धिरडं पण अशाच पद्धतीने करून घेते. जास्त आपल्याला हे पसरवायचं नाही. जर का धिरडं तुम्ही जास्त पातळ करण्याचा प्रयत्न केला तर ते धिरडं तुटू शकतं. तर खालची बाजू व्यवस्थित भाजल्यानंतर आणि वरची बाजू थोडीफार सुकल्यानंतरच हे धिरडं आपण सोडून घ्यायचं आहे. जर का आधीच तुम्ही हे धिरडं काढण्याचा प्रयत्न केला तर धिरडं तुटू शकतं किंवा धिरडं कच्चं राहू शकतं. तर बघा छान खरपूस असं हे धिरडं भाजलं गेलेलं आहे आणि झटपट होतात. फक्त व्यवस्थित खालची बाजू भाजून घ्यायची आणि नंतरच त्याला पलटून घ्यायचं आहे. तर तयार झालेलं धिरडं आता आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व धिरडे मी करून घेतले. एका वाटीत 4 धिरडे तयार होतात. तर इथे मी खोबऱ्याची चटणी सर्व केलेली आहे. खोबऱ्याच्या चटणीसोबत ही मुगाची धिरडी खूप चविष्ट लागतात आणि अगदी हेल्दी रेसिपी आहे. तर नाश्त्यासाठी तुम्ही नक्की करू शकता. लहान मुलं जर का हिरवे मूग खात नसतील किंवा हिरव्या मुगाची भाजी खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीने धिरडे करून तुम्ही खायला घालू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.